बाई, पप्पांनी जमवलंय माझं शेतकरी मुलासोबत. माझं ह्याच्यावर प्रेम आहे. पण हा दुसरं काही काम पण करीत नाही. तर मी घरी सांगू तर कशी सांगू? सांगायला पहिलं मला मम्मीलाच सांगावं लागेल. त्याच्याशिवाय तर पण दादा नाही ऐकायचे. तर याला कसं सांगू शेतकरी सोबत जमवलंय माझं?
काय ग निकिता, काय करते?
काय नाही दादा, बोला ना. व्हिडिओ बघत होते.
कोण आहे आजी प्रिया पोरा, कोण आहे?
झिपरा पोरे.
हं?
ते काय नाही, व्हिडिओज बघत होते मी.
खरं बोलते की तू? हं?
खरंच बोलू राहिले मी.
चाल उभी राह. अगं तू सारखे दिवसभर सारखे मोबाईल मध्ये बघत राहती, हा? असेल मेंटल होत असेल तू, हा?
नाही, मेंटल नाही होणार.
हा, मग आता तो 2 दिवसावर लग्न आलं. मी आज एवढं का हे केलं सांग बरं? धावपळ, लॉन्स बघितला, तोले बस्ता बांधला, परत लग्नाचा बाजार केला, हा सगळं करू.
झाली सगळी तयारी?
सगळी तयारी झाली. हा, तू सारखं डोक्यात काय बरं असे विचार करीत राहते?
विचार नाही, ते असंच गाणं म्हणत होते, बडबड करत होते एकटीच.
हा का?
हा.
तुला मी हे बघ चांगल्या ठिकाणी दिलेलं आहे तुला.
हम्म.
तुला शेतकरी पोरगा पाहिलेला आहे, त्याच्या घरी चांगलेलं आहे, चांगलं JCB आहे, परत ट्रॅक्टर आहे. तुम्हाला सांगतो शेती इतकी आहे, तुला परत बंगल्याच्या बाहेर जायचं काम नाही. हो, पोरगा किती सुंदर आहे तो बघितला ना? हा, तुझ्या मनासारखंच पाहिलं मी.
हम्म.
बाप का वाईट करी का तवाला?
नाही.
आणि मग बापाला काळजी राहते, पुरीचं चांगलं झालं पाहिजे. हा, आणि मग जाय बघ घरात, बस बस तू.
हम्म. हा, मग काम कर.
हा, चला आता मी जातो त्या मंडपावाल्याला इसार देऊन येतो.
खरंच बाबा, काम तर संपता संपत नाही. काय करायचं? ही पोरगी तर मला जरा पण काय काम करायला मदत करत नाही, काय नाही. नुसते मोबाईलमध्ये असते बस, तिला दुसरं काही सुचतच नाही. काय ग निकी, काय झालं बाळा?
हम्म. काय नाही मम्मी, तुला सांगू का नको सांगू?
हा, मी तुझी मम्मा आहे ना, आणि तुझी फ्रेंड पण आहे मी.
हम्म.
तू सांगू शकतेस मला. काय झालं बाळा?
नक्की?
नक्की.
अगं माझं ना एका मुलाबरोबर प्रेम आहे.
काय?
हम्म.
अगं पण निकी, तुला माहिती आहे का तुझा बाप किती डेंजर आहे?
ते माहिती आहे, त्याच्यामुळेच तर तुला सांगितलंय मी.
मग तुला हे पण माहिती असेल की तुझ्या पप्पांनी एका शेतकऱ्याबरोबर तुझं लग्न जमवलंय ते.
हम्म.
आणि मुलगा शिकलेला तर आहेच आणि त्याची शेतीवाडी वगैरे भरपूर आहेत, घरामध्ये कसली कमतरता नाहीये, चांगलं पीक उत्पादन आहे त्या लोकांना.
ते आहे, पण माझ्या प्रेमाचं काय करू मग?
असं नसतं निकी बाळा, प्रेम हे फक्त आकर्षण आहे, त्याच्यामध्ये मॅच्युरिटी नसते आपल्याला आलेली. म्हणजे एक समजूतदारपणा जो असतो ना तो आपल्याला नसतो. आणि आई वडिलांनी जे पण काही ठरवलेलं असतं ना निकी, ते तुमच्या चांगल्यासाठीच असतं बाळा.
त्यामुळे माझं ऐक, पप्पांनी जे ठरवलंय ना तू तेच कर. तू असं वाकड पाऊल जर टाकलंस ना तर मग समाजामध्ये आम्ही कुठे तोंड दाखवणार? तू विचार कर, आज तुला एवढं लहानाचं मोठं केलं, एवढं शिक्षण दिलं, तर याच्यासाठी की तू आमचं न ऐकता दुसऱ्या मुलासोबत लग्न करशील? बघ, तुझ्याकडे अजून खूप वेळ आहे, तू विचार कर आणि मग निर्णय घे, ठीक आहे? पण हे बघ निकी, तुझे पप्पा खूप चांगले आहेत, तुझ्यावरती खूप प्रेम करतात, त्यांचं मन बाळा दुखू नकोस, ठीक आहे? बरं चल चल, आवर आवर, आज आपल्याला बाहेर जायचंय. हां, तुझी तयारी झाली का? नाही झाली? मग ठीक आहे, तू तयारी कर, तोपर्यंत मी त्यांना हाक मारून येते. हं?
बाई आता आहे ना निकिताच लग्न आहे, निकिता पण लय खुश असन बरं का हो.
आणि मग हा.
आहे का नाही? आपल्याला तिला आहेर काय घ्यायचं आहे हो?
आहेर घेऊ ना तिला.
Washing machine.
हा, वॉशिंग मशीनच घेऊ, नाही तर कपाट घेऊ एखादं.
म्हणजे कसं कपाट नको, वॉशिंग मशीन घेतलं का पुरीला माझ्या कपडे धुवायचं स्थान नाही.
अरे वा.
हा.
हा हा हा.
चला.
चल.
गेल्या गेल्या चहा पिते गड्या, लय डोकं उठलंय मा आता.
असं का? तुला चहा शिवाय कसं जमन हो?
उन्हात आला नाही. ताई, निकिता बस ना हो.
चल.
हे काय ते काकण मी आले.
बरं आहे का बाई? आता 2 दिवस सोडतो लग्न म्हणल्यावर हो.
अगो बाई, नाच तोंड पाडून कोण बसली का निकिता, काय झालं?
काय नाही.
हो काय झालं तिला?
काय कळा ना बा मला बिजारशी. काय आलं ग बाई?
तुम्ही विचारा बरं.
निकिता, कमून गप गप येस मग?
काय नाही तुला म्हणून नाराज आहे तू.
काय प्रॉब्लेम आहे काय?
नाही.
नवरा पसंत नाही आहे ना? हा, मग कमून नाराज आहे, कमून गप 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 गप? हा.
बरं ताई कुठे गेली?
तिकडे आतमध्ये असेल किचनमध्ये.
तुला काय झालं एवढी तोंड पाडून बसली तू?
काकाला बाहेर पाठवलं.
जाता का हो 5 मिनिटं?
बर बर, मी जातो.
तुमच्या समोर आहे ना लाज वाटत असेल तुम्हाला काय सांगू.
हा हा हा, बर बर, मी जातो बाहेर बस.
हा इथं बसा दारी आपल्या.
हा हा.
ऐकत नका बसू.
अगं मावशी, मी ना मम्मीला पण सांगितलं, माझं एक मुलाशी प्रेम आहे.
हम्म. हम्म. काय प्रेम केलं तू?
हम्म.
अगं तुला पटत का निकिता? अजून तू सज्ञान आहे, असं नाही करू. वा तू सांगू दे, तुझा बाप जर चालला रस्त्याने, ते जर म्हणला अशी अशी पोरगी बायची अशी फालतू पोरगी आहे, त्या बापाला वरती मान करायला सुद्धा हे राहीन का, जागा राहीन का तुझ्यामुळं? तू अशी कुटाने काची कामं केले हा, सांग बरं. अगं आम्ही खुशी खुशीने ते काका मी आले ते लग्नाला तुझ्या, 2 दिवसात लग्न आलं आणि तुम्हाला असं सांगते, तुला पटत का सांग बरं निकिता? हा
ताई
अगं बाई आले ना.
कधी आलीस ग तू?
हा काय आत्ता आले.
हो का?
हा.
काय म्हणतेस?
अन काय गाई पोरगी, हा काय भानगड आहे? हा म्हणते आईला सांगितलं, तुला पटत काय हे?
बघ ताई, मी तिला सगळं समजावून सांगितलेलं आहे की प्रेमाची व्याख्या काय आहे, प्रेम काय असतं आणि आई वडिलांकडून तुझ्या काय अपेक्षा आहेत ते सुद्धा मी तिला सांगितलंय.
मग हम्म हम्म हम्म.
तू बोललीस का तिच्याशी?
तिच्या संग तीच चर्चा चालली होती माझी आता निकिता बरोबर.
हम्म.
उद्या जर म्हणलं तुझ्या बाप जर रस्त्याने जर चालला, चार लोक म्हणते याची अमुक अमुकची पोरगी अशी बुवा, ते बापाला नाखरा राहीन का वरती मान काढायला तरी जागा राहीन का? सांग बरं.
आणि त्यांना जर कळालं ना तर मला नाही माहिती ते काय करतील ते.
तू त्या
त्यामुळे तिला सांगितलं मी, तू जो काही निर्णय घेशील ना तू विचारपूर्वक घे, बस माझी एवढीच अपेक्षा आहे.
हा. बरोबर. तू दाजीला नाही सांगितलं का हे?
कसं सांगणार मी? ते मला तर काढतीलच घराच्या बाहेर आणि तिला पण काढून टाकतील.
बाई. अगं ताई, 2 दिवसाचं लग्न आलं ना पोरीचं आता.
पण निक्की, खरं सांगू का, मुलगा खरंच खूप चांगला आहे. जरी शेतकरी जरी असेल ना तरी त्याचे संस्कार, त्याचं दिसणं, त्याचे आई वडील सगळे खूप, म्हणजे असं म्हणतो की ग्रॅज्युएटपेक्षा पण खूप चांगली ते लोक आहेत, खूप संस्कारी आहेत. तुझं की नाही बाळा तिथे खूप भलं होईल आणि त्यामुळे आम्ही खुश राहू.
मग? आणि शेतकरी मुलगा चांगला असतो माहितीये का निकिता?
हां.
आजकालचे नोकरीवाले पाहिले ना कसे काय करते ता, घटस्फोट होतो, काय काय होतं आजकालच्या मुलांचं सांग बरं तू.
हम्म.
हा, किती जणांचे वाटोळे झाले नोकरीवाले पाहून बायको
हो.
पण आई ऐक ना,
एकीकडं.
हम्म.
एकदा तू बाबांशी बोलून तर बघ.
बाबांशी मी बोलू?
हम्म.
मला नाही वाटत ते मानतील.
अगं बाई, तुझं आहे ना हे गळा दाबीते ना दाजी, तू जर हे बोलायचं प्रकरण सांगितलं तर.
बघ एक निकी, मी तुला सांगते, आता मला आठवलं.
हम्म.
तुझ्या पप्पांचं आहे ना तुझ्याकडे खूप चांगलं लक्ष आहे. हा, तू मोबाईलमध्ये इतका वेळ चॅटिंग वगैरे जे करत असतेस ना, एक दोन वेळा ते रात्री मला बोललेले आहेत की निकीचं लक्ष नाहीये म्हणून घरामध्ये.
हम्म.
मी त्यांना तिथलं तिथं काहीतरी कारण सांगून त्यांना मी म्हटलं चल जाऊ दे, काय नाही म्हटलं, ती अभ्यास काहीतरी करत असेल. म्हणजे याचा अर्थ त्यांचं तुझ्याकडे लक्ष आहे बस.
बाई ताई, हे सगळं ऐकून आहे ना मला टेन्शन आलं बाई त्या पोरीचं, तू काही म्हण.
आणि आता यायचा पण त्यांचा टाइम झालाय.
ते दाजी कुठे बाहेर आहे का?
हा बघते, मी बघून येते त्यांना.
बरं ठीक आहे.
आहेत की नाही घरामध्ये.
बरं का निकिता, जो आई वडिलांनी निर्णय घेतला तोच ठाम ठेव आणि जे पाहून दिला त्याच्या संगच लग्न कर. येते मी तोवर काहीतरी करते, तिला कामधाम करू लागते.
ते चहा झाला का बघ तेवढा.
चल काय चहा होऊ राहिला, घेते चहा आता जरा चहा.
हम्म. तेच नाही हे एवढं.
कुठलं का ते बारीक झालं का?
ते शांत कधी आली?
हा काय दाजी, अर्धा एक तास झाला मला आलेले.
आहे काय?
हा.
हम्म.
आणि तो नवरा
आहे ना, ते तुम्हालाच पाहिलं गेले ते बाहेर.
आहे काय?
हा.
बाहेर नाही दिसले काय?
नाही, बाहेर नाही दिसले मला.
मग इकडे गेलं असेल वरती.
इकडे दुकानात गेले असेल काही सामान आणायला, किराणा बिराणा.
हा. हो.
मी आता याला मंडपावाल्याला ना पैसे द्यायला गेलतो.
हा वय.
हा.
दिले काय?
हा, मंडपावाला पैसे दिले.
बरं, सगळं व्यवस्थित आहे ना?
हा, ते व्यवस्थित आहे, काही नाही. आता फक्त किराणा बाजार आणून द्यायचा लॉसवाल्याला आणि लगेच मग आपलं मिटलं सगळं.
हम्म. झालं
हा बरं झालं
हा
व्यवस्थित,
बाई, झालं चांगलं
हा.
पोरीचं चांगलं झालं.
झालं दाजी, कल्याण होईल तुमच्या पोरीचं बरं का.
अहो, पुरीचं कल्याण इतकं भारी केलं, इतकं
हो.
मग हा
भारी संबंध पाहिलाय मी.
हो हो, मी बोलली
काय
चांगलं होईल मग.
तिच्याशी.
पोरगा काय आहे?
एक नंबर लाखात
मस्त आहे.
आणि शेतकरी पोरगा आहे हा?
पोरगा आहे.
हो.
शेतकरीच भारी असतं दाजी, माहितीये का?
शेतकरी पोरगा आहे. हो.
खानदानी परत.
खानदानी पाहिजे आहे की नाही, जीव लावणारा पाहिजे.
बरं, निकिता निकिता कुठे
आहे किती आतमध्ये अभ्यास करते.
अभ्यास कर.
आहे का? हा हा, करतो तिला अभ्यास.
हा.
हा.
बसा ना दाजी.
नाही, आता बसाय मला वेळ आहे का तुला चांगलं माहिती आहे, लग्न म्हणलं किती आहे हा काय राहते हा असं.
आता गाय गडबड असती, बरोबर आहे बरोबर आहे.
बरं.
एकट्यावर लोड आहे ना तुमची सगळा.
हा हा, बरं मी बघतो निकिता काय चाललं तिचं.
हम्म.
हा.
हा.
चहा घ्यायला या परत हा.
हा.
हॅलो, ऐक ना, माझ्या बाबांनी माझं लग्न जमवलंय. एक शेतकरी मुलगा आहे. ते बाकी सगळं मला तू भांडू नको. मी काय म्हणते ते ऐक. मला तुझ्याशीच लग्न करायचंय. हम्म.
काय ग?
बोला ना बाबा.
कोणाशी बोलत होती?
अं,
तुझ्याशी लग्न करायचं म्हणजे?
नाही, मैत्रिणीचा फोन होता.
म्हणजे मैत्रिणी संग लग्न करायचं तुला?
नाही.
मग थोडं कधी वेळ गेलो नाही का अजून?
कसलं?
मग तू काय विचार करू राहिली अशी? आज मी तुझ्या लग्नासाठी एवढे 10 लाख रुपये खर्च करू राहिलो.
काय नाही.
हा हा शांते, अय कमळे, इकडे काय?
काय हो दाजी?
अरे ही पोर काय करू राहिली? तुम्ही काही नुसतं किचन मध्ये काय करते? ती पोर एकटी बसती, फोन बोलती. ती म्हणते मी तुझ्याशीच लग्न करी. कोणाशी बोलत होती ही पोर? हा काय चाललंय काय गाडची?
तू ही ना सांगून टाक दाजीला काय ते, घाबरू नको तू, ते काही नाही करणार.
ऐका, मी काय सांगते, तुम्ही डोकं गरम करू नका.
हम्म. अहो दाजी थोडा ना बर्फ ठेवा डोक्यावर, एवढा खडा. शांत घ्या शांत.
आता कवर ठेवू बरं, 10 लाख रुपये खर्च करायचा आहे मला.
मग आता करावंच लागन लेक तुमची म्हणल्यावर.
मग 10 लाख रुपये खर्च करू तरी पोराची बोलती फोनवर. समोरच्याला काय म्हणली मी ऐकलं आता.
बरं ते जाऊन द्या, जे झालं ते झालं.
ऐका ना,
तुमची बायको काय सांगते ते नीट समजून घ्या. आपण जे काय आहे ते ना नंतर बोलूया हो विषयावर.
ए, अगं सांग ना, अवधशी कवा सांगती? माझा जीव चालला इकडे पार.
सांग ना ग.
झाली तेव्हा तुला लय गोड वाटली.
मी काय म्हणत होते, तुम्ही थोडं शांत तर व्हा.
हा.
तुमच्या त्या रागवण्यामुळे मला सुचना मी काय बोलू ते.
तिला सोडीला तोही मुठी दाबील आता.
दाजी तुमचे लय लाल झाले डोळे.
ऐका, मी काय सांगत होते, तिचं ना एका मुलावरती ना प्रेम आहे.
हा तू आता सांगू राहिली का मला?
हा.
हा
माझं मी तुम्ही तुम्ही तिच्याशी बोला पहिला व्यवस्थित.
अहो दाजी,
नुसतं मला शिव्या देऊन काही होणार नाही, मार्ग निघणार नाही काही.
आता मी काय बोला तिच्या संग? हा तुम्हाला जर आकलीचा पत्ता नाही का बाप काय करतोय, का आपला नवरा काय करू राहिला?
हे बघा,
हा जीवाचं रान करू राहिला.
अहो जरा,
अहो पण पोर,
अहो जवळ, अहो गार घ्या ना थोडं गार.
अरे काय गार किती शांते? हा
मी आले ना आता समजून सांगायला, सांगितलं ना.
ऐकलं का तिला?
मग ऐका ना, ती लेकरू आहे, अज्ञान आहे अजून ते.
मग सांग तू.
अहो पण पोरगी पण शानी जाणती झाली, तिचे निर्णय घ्यायची तिला परवानगी आहे.
अरे पण मा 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 डोळ्याने मा कानाने ऐकलं का? ऐकलं स्वतः पोरं बोलली मी तो आज लग्न करणार नाही.
पण मी तिला
काय करू या जीवाचा, काय करू सांग.
अहो दाजी,
अहो ऐका, अहो ऐका ना,
हा?
दाजी बीपी हाय होईन ना बाई तुमचा.
अहो मी तिला समजावलंय तुमची इज्जत काय आहे, काय नाही, प्रेम हे काही नसतं, फक्त एक आकर्षण आहे, सगळं मी तिला समजवलेलं आहे. बघा आपली पोरगी चांगली आहे, ठीक आहे, ती आपल्याला काहीच धोका नाही देणार.
तुम्ही विश्वास ठेवा आणि या सगळ्या गोष्टी अशा रागात घेऊन नाही चालत, डोक्यामध्ये राग घेऊन.
दाजी.
तिशी प्रेमाने बोला तुम्ही. एकच तर पोरगी आहे आपली.
बरं एक काम करते, तिचा मोबाईल मी घेते बस का, आणि तिचं लग्न देऊ अजून आपण. आलं ना 2 दिवसावर, टेन्शन ना घेऊ बरं राजी, तोंड नका पाडून बसू बाई, असं म्हण नाही लागणार गोड ते.
हम्म.
तसे 12 वाजले तुमची तोंड बोला.
मला तर येऊ तापच आला आता.
हिवताप आला?
मला नाही वाटत 2 दिवस मला असे चांगले जातील म्हणून. काय घडत रात्री ते सुद्धा कळणार नाही.
तुम्ही गेल्यावर हिचं कसं व्हायचं?
कोणाचं?
हिचं.
तिचं गेलं तिला काय, हा गेला तर दुसरा पाहिजे ती.
अहो तुमच्या तोंडाला काय हाड आहे की नाही जिभेला तुमच्या?
हा मग.
काही पण बोलताय काय तुम्ही?
हम्म.
विषय काय चाललाय, तुम्ही फिरवताय कुठे?
काय म्हणते?
अहो तुम्ही काय जसं तिला मारायला उठ राहिले गाड्या दाजी, ती काय पळून गेली काय कोणा संग?
लय तुझा दाजी तर खरंच तुझं काय.
अरे मी हिला कळत आहे का, अक्कल नाही का? हा वयाने झाली ना म्हातारी पार.
हा.
पण जाऊ द्या हो, लहान आहे दाजी ती, तुमच्यापेक्षा तर लहान आहे ना.
आणि तुम्हाला लय जवानी आली ना.
का आपली पोर काय करते तिला कळत आहे का?
ते सगळं खरं आहे तुमचं. का का तू कळत नाही का?
अगं माझं लक्ष होतं, ती मला आजच बोलली हे सगळं काही, तर मी तिला सगळं समजावलेलं आहे ना. नुसते बटाट्यासारखे डोळे करायचे आणि नुसतं वरडायचं बायकोवर, बस एवढंच तुम्हाला येतंय.
बर फक्त काही घडू दे मग तुला पाहतो पाहुणे रावळ्यामध्ये. आणि बघ 2 दिवस हिच्यावर लक्ष ठेवायचं हा?
तिचा मोबाईल आहे ना मी घेते दाजी.
बाळा
शांती तू सुद्धा तिच्या जवळ बसायचं रात्र दिवस.
हा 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 बसन बसन.
जर बाथरूमला गेली तर तिच्यावर लक्ष ठेवायचं.
माय कॅमेरा आहे ना तिच्यावर राहते निकीवर, समजलं ना?
हा
बघितलं निकी?
टेन्शन ना घेऊ तुम्ही.
मी माझ्या कामात राहील 2 दिवस, माग पाहुणे रावळे राहतील.
हा
ठीक आहे, शांत राहा आता.
नाही तर मग काय मी राहील पुढल्या दाराला, ही जाईल मागच्या दारानं. ध्यानात ठेव. आणि जर ती जाताना जर दिसली तर कळालं तुला मी जिवंत ठेवणार नाही.
दाजी, दाजी मला हे सांगा, शांतीवर विश्वास आहे का नाही तुमचा?
बाबा तू आताच माझा जीव घे.
हा आहे ना मासाडी, तुला तो विश्वास आहे ना?
हा मग जीवापेक्षा विश्वास कोणावर तुमचा?
हा हा तो हा
मायावर आहे का नाही? मी कस काय तिला बघून लावीन निकीला? मग मी आहे ना, तुम्ही काय टेन्शन घेता?
बर हा ठेवा लक्ष ठेवा. झालं उद्याच्या आळ्या दे जरा.
हा आणि
हा हा
हा सगळं ओके झाले, सगळं काही टेन्शन नाही.
सामान सुमान सगळं घेऊन तर आलो ना आपण. आता फक्त लग्न लावायचं, बुर द्यायची काढून.
हा
हा
तुम्ही टेन्शन नका घेऊ.
चला आता मी गोदडी घेऊन झोपतो जरसं.
बरं एकदा थोडं हसा ना, हसा ना.
काय असं ती तोंडचं पाणी पळालं काय पोर धडधडी जर रूम मध्ये बसती फोन बोलती तो मी लग्न करणार नाही. हा
तिला तिला आहे ना अशी कट काढते मी निबार निकीला हाणायला.
हम्म
तुम्हाला माहिती आहे ना, मी विश्वास आहे ना?
ठीक आहे.
पहा आता तुमची तुम्हीच झाले तेव्हा तुला लय गोड वाटले अगं, तवाच नाणी जेवायला दाबता.
बरं थोडं
काय तुम्ही बोलू राहिले? पोरगी आहे ती आपली, एकुलती एक.
हा ना, अरे तिने बाल दाढीला कणस बांधले ना.
बांधले का तिने? ती समजूतदार आहे, तिला आईवडिलांची काळजी असेल, तिला आईवडिलांच्या इज्जतीचा मान सन्मान असेल तर ती नक्कीच कुठे नाही जाणार. मला पूर्ण विश्वास आहे तिच्यावर, निकीवर.
हा हा ना बर फक्त घडल्यावर कळेल तुला.
दाजी पळून जायचं असतं निकीला, एवढ्या दिवसातच गेली असती गाड्या ती पळून. पण
बर चल
बरोबर बोललीस तू.
तुम्ही तुमचं आहे ना नाक ठेवलं, टेन्शन ना घेऊ.
चला मला पाहू द्या काम पाहू द्या.
काय बोलणार यांना?
अगं ए निके, पाहिलं का तुझ्यामुळे ना या मावशीला आणि आईला मरायची बारी आली.
ऐकलंस तू? ऐकलंस का?
हा
किती मला तुझे पप्पा बोलले, बघितलंस ना तू?
ए तू ताई तू रड नको, मी आहे ना, तू टेन्शन नको घेऊ. हा ए रड नको, चुप बस, चुप, रड नको. येडी काय, मी आहे ना तुझी बहीण. आईला रडायला लावते.
2 दिवसांनी तुझं लग्न आहे आणि तू तर बोलतेस की मी जाणार पळून असं तसं वगैरे.
हा अगं आई रड राहिली, आईच्या डोळ्यात पाणी आणलं, तुला काय अकलीचा भाग बीग काय आहे का नाही का निके?
अशी गेलीस त्याच्यासोबत पळून तर काय करणार आम्ही सांग?
हा आईला सॉरी बोल, बोल सॉरी.
ठीक आहे.
प्रॉमिस कर, कुठं जाणार नाही. प्रॉमिस दे आईला.
हा, नाही करणार ती असं काही, मला तिच्यावरती विश्वास आहे.
हॅलो, हा काय ठरवलंय तू? अरे मला नेणार कसे तू? काय म्हणजे काय तुझं लग्न झालंय काल? म्हणजे तू मला फसवलं. मी करून घेऊ म्हणजे? म्हणजे मी तुझ्या भरोश्यावर बसले होते की आपण दोघं लग्न करणार आहेत म्हणून. तू लग्न करून घेतलं? कसा रे तू असा?
कोणा संग बोलत होती? दाखव फोटो त्याचा.
कोणाचं?
ऐकलंय मी सगळं. दाखव कोण आहे, पाहू दे बरं मला.
ऐकलंय?
ह्यो का? हा, अरे यो सगळ्यात महा हरामी पोऱ्या यो. हा, यांनी कमीत कमी 20-25 पोरीला फसवलंय आतापर्यंत. हा, आणि तू याच्या नादी लागली होती काय?
हो का? पण मला नव्हतं ना माहिती तू तसा आहे म्हणून.
अरे काय याचे जिपऱ्या आणि त्या आणि याची तारा. हा, हे याच्या स्टाईलवर जना पुरी पटितो ह्यो आणि पुरीला फरशितो माहिती का? आता काय म्हणला तो?
आता म्हणला मी लग्न करून घेतलंय कालच.
त्याचे कमीत कमी तुला सांगितलं ना किती पुरीला फसलेलं आहे त्यांनी. असं करीत नको तर तू जरा बावळट, जरा डोकं जरा वापरव जरा. हा, डोक्याचं भान ठेवू जरा, आई बापाचं नको हे करू.
काका, चुकलंच बरं का माझं. मला वाटलं की मी सज्ञान आहे म्हणून त्याच्यासोबत जाऊन पळून लग्न करू शकते, पण बरं झालं तुम्ही मला सांगितलं, ऐनवेळेस कळवलं की असं आहे म्हणून.
अरे लय ना लय घाबरू दे, तुला माहिती नाही अजून.
मी
त्यांनी कमीत कमी 30-40 पुरीला असंच फसलेलं आहे.
मी त्याच्यासाठी माझ्या बापाचं नाक घालवणार होते, पण मला कळलं, बरं झालं.
काय तुला पटत आहे काय नाही हो.
बरं चला तिकडे कार्यक्रम चालू होईल.
चला आता. हा, हळद लाव आता. हो, हळद लावून घे चांगली, उद्या लग्न आहे तो बोल.
कुठे आहे ग निकी?
निकिता बराच वेळ झाली कुठं दिसत नाही, गेली कुठं पोरगी?
बाई कुठे गेली ग ही पोरगी? अगं तुला किती समजून सांगितलं ताई, हा सांग बरं.
निकिता,
निके,
मी काय बोलते, तिने स्वतःच तर काही बरं वाईट तर नाही ना करून घेतलं?
बाई मला पण तीच भीती वाटू राहिली. तिच्या बापाने तिच्या पुढं किती तळतळ तळ केली आणि तोंड जोडून घेतलं बाई तिच्या बापाने.
कारण आपण पण तिला खूप बोललो.
त्याच्यामुळे मला पण भीती वाटू राहिली. कुठं गेली असं गं ही निकी?
पण माझ्या मुलीचे संस्कार चांगले आहेत, मी चांगले संस्कार केलेत.
तुला विश्वास आहे बाई, पोरगी चांगलं आहे आपलं लेकरू.
हा, ती इथेच कुठेतरी असेल, आपण बघू.
हा ना.
निकिता, निकिता,
निके, हा, अगं अगं, आले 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 आले.
कुठे होतोस तू एवढा वेळ?
काकांबरोबर होते, बसले होते तिकडं.
माझ्या पैसेच होती ती तिकडं मिरच्याच्या तिकडं.
तू ठीक आहेस ना?
हा.
अगं येडे, किती काळजी लागली तुझ्या मम्मीला माहितीये का?
मग
तुझी मम्मी हळबळली ना किती, तू दिसना तर मग.
हा का?
निकिता, आता तू मला थोडासा तुझ्यामध्ये बदल वाटतोय.
हम्म.
थोडी खुश वाटते बर का.
तू काकांशी काही बोललीस का?
हम्म.
हा, काकांशी बोलणं झालं माझं.
बोलली बोलली, माझ्या सगळं बोलली, सगळं मला माहिती झालं.
बोलली का?
हम्म.
हा हा.
बर.
सगळं माहित झालं. जाऊन दे निकिता, हे बघ काका ना बापाच्या ठिकाणी असते,
हो.
नाही राजी झाली ती लग्नाला आता,
बरोबर आहे का नाही? मग
हम्म.
काय नाही आता हरकत.
हा.
आई, मला सगळं सांगितलं काकांनी. मी त्या मुलाशी फोनवर बोलत होते ना, तर तो म्हणला की मी काल लग्न करून घेतलंय म्हणून माझं, तू तुझं करून घे म्हणून.
हा. काय?
हा.
बघितलंस बाळा, म्हणून.
आणि काकांना तो फोटो दाखवला मी त्याचा, तर काका म्हटले.
हा.
लय चाबर पोरग होत ते. ते मला माहिती आहे, आतापर्यंत कमीत कमी तिने 30 पोरीला फसवलं तिथं.
बाई. बाप रे.
बापरे बघ ओळखीचा आहे काकाच्या तुझ्या, पाहिलं का?
हा. प्रत्येक ते झेपरे ते आणि त्याच्या असे झिंज्या आणि ते आणि ते दाढी आणि ते.
का हो?
बरं झालं वाचले मी आणि आता मी माझ्या मनापासून लग्न करते.
मग बघ निकिता, मी तुला म्हंटल होतं ना, प्रेम हे फक्त आकर्षण असतं, बाकी काही नसतं बाळा.
हम्म.
काही नसतं प्रेम फिम.
काय रे यार, तुम्ही काय उभे राहिले? चला ना, आता टाइम झालाय.
हा,
हा.
हा.
काही नाही.
जायचं जायचं आता झालं.
अहो दाजी समजून सांगत होते तिची काका
हम्म.
हा.
तिला, काही नाही बाकी.
हो.
बाबा, मला ना खूप मोठा पस्ताव झालाय. माझी चुकी झाली, मला माफ करा. मी इथून पुढे असं कधीच तुम्हाला दुखवणार नाही.
पाहिलं का दाजी पोरगी?
मग आता सांगा तुम्ही, मी जे पाहिलं.
हा हा बरोबर
तुम्ही
हो.
आहे.
चांगल्यासाठीच केलं माझ्या.
चांगल्यासाठीच झालं दाजी, जे पण होतं ना ते चांगल्यासाठीच होत असतं काही गोष्टी.
हम्म.
चला आता साडू.
बरोबर आहे.
मी बरं, मला एकच मुलगी आहे, मी वाईट करेल का?
हा.
नाही
नाही
नाही करणार, बरोबर
नाही.
हा.
आहे.
नाही नाही नाही.
तुमचा जीव सगळा त्याच्यातच आहे निकिता.
असं एक टायमाला मी बायकोला बोलवतो, पण अजून
हो.
हा
पुरीला मी पाच बोटं लावेल नाही.
हम्म.
बरोबर आहे यालाच म्हण.
कधी दाती आलो नाही तिला.
हम्म.
तिला ज्यावेळेस जेव्हा लागलं असेल, शाळेत जात असेल, तिला 100 माहिती, तिला मी 500 दिले असेल.
हो हो.
हम्म.
हा, मी कधीच कमी केलं नाही पुरीला.
दाजी तुम्ही तिला बोटाने म्हणजे चालवलेलं आहे लहानपणापासून, एकदम हे केलेलं आहे, मग तुमचा जीव गुतणारच ना मग तुमच्या लेकीत.
मग सांगा बरं मग. बरं चला, आता वेळ नका लावू.
चला.
हा
आणि चला.
चला चला, हा चल बाळा, चल
चला.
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 चला, हॅप्पी राहा आता.
चल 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 चल. हा चल.
आता डायरेक्ट लॉन्सला जायचं हा.
शानी माझी पोरगी लवकर सुधारली.
हा हा चला.